हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आणखीन एका नव्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता आज आहे होळी आणि होळीच्या सकाळ सकाळी इथं तयारी करून आम्ही इथं खाली आलो आहोत. तर कशासाठी हे हातात जे पार्सल दिसतं त्याच्यामध्ये आहे चपात्या. प्रत्येकाने 11-11 चपात्या किंवा भाकरी, 11 भाकरी अशा घेऊन त्या तुकाराम बीज आहे त्या निमित्ताने भंडारा डोंगरावर कार्यक्रम होतात. अगोदरच भाविक काही लोक येतात कार्यक्रमासाठी, तर त्यांच्यासाठी अन्नदान म्हणून 11 भाकरी किंवा 11 चपात्या काही आपण दान करू शकत होतो. तर एक संधी मिळाली होती आपल्याला अन्नदानाची, तर ती संधी सोडू नये असं मला वाटलं. कारण आपण नेहमीच ऐकतो आणि नेहमी आपल्या आचरणात असावं की अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान असं नाही आणि अन्न कधी वाया घालू नये. तर एक संधी चालून आल्यामुळे इथून आम्ही चपाती आणि भाकरी त्या अन्नदानासाठी त्या ताईंकडे दिल्या. त्या भंडारा डोंगरावर त्या घेऊन जाणार होत्या. तर अशा बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी मिळून 11-11 चपाती किंवा 11-11 भाकरी त्यांनी बनवून आल्या आणि त्या ताईंकडे दिल्या. आणि अन्नदानाच्या निमित्ताने आपल्या हातून काहीतरी पुण्य घडतं आहे, ही मोठी गोष्ट आहे. जसं रक्तदान हे श्रेष्ठदान असतं, तसं अन्नदान हे सुद्धा खूप महत्त्वाचं आणि श्रेष्ठदान आहे. अन्न हे कधी वाया घालू नये आणि अन्नदानासारखं हे पुण्य हे आपल्या पदरात पडते ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि त्यामुळे मी ही संधी सोडली नाही. तर इथं तुम्ही बघू शकता आता महादेव स्टोअरमध्ये आलो होतो, मुलांसाठी काही रंग घ्यायला आलो होतो. तर इथं भरपूर सारे वेगवेगळे कलर्स अवेलेबल होते, त्यासोबत वेगवेगळ्या रंगांच्या पिचकाऱ्या, वेगवेगळ्या डिझाईनकारीसुद्धा इथे अवेलेबल होती आणि खूप सुंदर असं दुकान कलर्सनी आणि पिचकाऱ्यांनी नटलं होतं. शिवाय इथं गर्दीसुद्धा खूप असते. नाही तर सणावारानिमित्त नाही, पण इतर वेळीसुद्धा खूप गर्दी असते. खूप छान पद्धतीची स्टेशनरी आणि शिवाय रिजनेबल प्राईसमध्ये इथं गोष्टी आपल्याला मिळून जातात. तर तुम्ही बघू शकता आम्ही इथं थोडेफार कलर घेतले आणि घरी गेलो. त्यानंतर संध्याकाळचे 4 वाजले होते. आता इथे मी होळीच्यासाठी नैवेद्य करण्यासाठी तयारी चालू आहे. तर मी आज होळीला पोळ्या करणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे पेल्याच्या मापाने डाळ घेते आणि पेल्याच्या मापामध्ये जेव्हा पेला भरून बरोबर डाळ घालतो तेव्हा 5 ते 6 म्हणजे 6 ते 7 चपात्या आरामशीर होतात, सॉरी पोळ्या आरामशीर होतात. आणि हे असं माझं माप असतं आणि मी पेल्याच्याच मापाने घेते आणि व्यवस्थित पुरतात, उरतसुद्धा नाही, व्यवस्थित पुरतात आपल्याला. तर असं माझं पेल्याचं माप असतात. आणि तुम्ही इथं बघू शकता आता पोरंसुद्धा पोळ्या खायला लागल्या, म्हणून मी थोडंसं अजून डाळ वाढवते. आणि एवढी डाळ आमच्या चौघांना सफिशियंट म्हणजे पुरते व्यवस्थित, तेवढ्या पोळ्या आम्हाला व्यवस्थित जातात. तर अशा पद्धतीने माझं पेल्याचं माप ठरलेलं असतं आणि हे आमच्या आईकडून शिकलेले आहेत, म्हणजे माझ्या सासूबाईकडून. तर इथं बघा आता इथं डाळ कुकरला लावली आहे, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करत आहे. आणि त्यासाठी कांदा, 2 कांदे, थोडंसं खोबरं, आलं लसूण आणि खूप सारी कोथिंबीर मी इथं घेतली आहे. बाकीचं सगळं सामान भाजून घेणार आहे आणि कोथिंबीर ही वरून टाकणार आहे. तर कोथिंबीरीमुळे काय होतं, चव खूप छान लागते आणि खरंच सार खूप छान लागतो. तर आमच्याकडं सार म्हणतात, काही ठिकाणी कटाची आमटी म्हणतात आणि तुमच्याकडं काय म्हणतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
तर इथं आमच्या इकडं पुरणपोळीसोबत गुळाचं पाणी केलं जातं. एका टोपामध्ये गॅसवर गुळाचं पाणी करतात आणि ते पाणी पुरणपोळीवर टाकून त्याच्यामध्ये दूध टाकून मस्त असं तुपाची धार सोडून ती पोळी खाल्ली जाते. आणि त्यासोबत एका ताटामध्ये आमटी भातसुद्धा असतो, त्याच्यावर लिंबू पिळून अप्रतिम अशी ती आमटी भात लागते. तर आमच्याकडे अशा पद्धतीने पोळी खाल्ली जाते. पण काही ठिकाणी मी बघितले की आमटीसोबतही काही लोकं पोळी खातात आणि आम्ही खातो ते वेगळी पद्धत. आणि अशा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पोळी खाल्ली जाते. काही लोकं नुसतं दुधासोबतसुद्धा पोळ्या खातात. तर अशा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने लोकं पोळी वगैरे बनवत असतात, पोळ्या खात असतात. तर तुमच्याकडं कोणत्या पद्धतीने पोळी ग्रहण केली जाते हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तर इथं माझी आता ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे आणि इथं आम्ही होळीसाठी आता तयार झालो आहे. तर होळीचं ताट केलं आणि खाली होळीला मी पूजा पण केली आणि इथं मुलांनासुद्धा त्याचं पूजा करायला लावत आहे. तुम्ही बघू शकता मुलांनासुद्धा त्याचं महत्त्व आणि पूजा कशी करतात हे सगळं कळलं पाहिजे. त्यासोबत काही फोटोसुद्धा काढले. तर होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. होळीच्या पवित्र अंगणी तुमची सर्व दुःख चिंता जळून जावो, गोड गोड पुरणपोळीचा गोडवा तुमच्या आयुष्यात येवो आणि रंगपंचमीच्या विविध रंगाप्रमाणे तुमचं जीवन अनेक रंगाने आणि आनंद सुख शांतीने उजळून निघो हीच सदिच्छा. तर होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.